काय मागायची मागा की मग, खुल्लं खुल्लं मागा की.
मागणार काय ते खुल्लं खुल्लं.
अहो म्हणा ना आत्याला.
काय चालू आहे का तुमचं?
काय नाही काय नाही, ते देवदर्शनाला जायचं होतं, देवदर्शनाला जायचंय तर ते तुला तुझं बी तिकीट काढायला आलो होतं आम्ही, म्हणून म्हणलं ग
हा कोण्या गावाला? माझं तिकीट फिकीट काढू नका बघा. माझं तिकीट फिकीट काढायचं नाही, काय नाही. माझ्या पैसे पैसे नाहीत, पाणी नाही, काय नाही.
आम्ही भरायला लागलो.
काय गरज नाही तुमची भरण्याची, मला माहिती तुम्ही भरतात ती.
अहो म्हणा ना त्यांना, कधी म्हणता हो? मला माहिती तुमच्यात दम नव्हता, म्हणलं होतं तुम्हाला क्वार्टर पिऊन या म्हणून, त्याच्याशिवाय काम होणार नाही.
हो,
ऐकत एक नाहीत माणसाचं. म्हणा ना.
कुचू कुचू काय करू नका बघा तिकडं प- हळूहळू. तुम्हाला स्पष्ट सांगते, माझं मला काय घ्यायचं नाही, द्यायचं नाही, करायचं नाही, काय नाही.
अहो ऐका, आपल्याला आपल्याला जर सुधरायचं असलं ना, हे याचा काटा काढावं लागेल आणि वाटण्या करावं लागतं.
हो, नोकरी अजिबात करायची नाही तर. हो, सुधरा फुधरा काय करायची करा, नोकऱ्या करायच्या नाहीत माझ्या पैसे असले.
म्हातारे लई चिडलेले ग, मग हाणीन बिनीन मला नसलं आलं.
हा,
नाहीत हानीत, तुम्ही फक्त नाव काढा, दि म्हणाव मला माझ्या वाटण्या करून जा.
अजिबात नोकऱ्या करायच्या नाही तिथं.
तू म्हण बरं, तू म्हण ना.
मी कशी म्हणू तुमच्या वाटण्या आहेत आणि तुम्ही मागा ना तुमचा हिस्सा.
नाही ना, तो म्हणलं तर जमतं,
जरा पाहुणे आला, चहा प्या.
तो म्हणलं तरी जमतं. म्हण
धर बाई. बरं चहा तरी प्यायला आला टायमाला.
मला नाही का केला?
धर की केलाय की पिकी. हा धर, मोठा रांजून दिला तुझ्यासारखाच.
म्हण ना ग, ते काय म्हणत होते मगाशी?
मी काय म्हणू?
कोण?
काय नव्हते म्हणत मी.
हा, मग काय बडबड करत होतीस?
हा काय नव्हते म्हणत
मग काय बडबड करत होतीस म्हणा? काय नव्हती म्हणतो, आवाज काय होता मला बोललेला?
मी, त्यांना म्हणत होते.
मला आपल्याला काय नाव, माझा काय संबंधच नाही ते.
काय म्हणते तिला? अरे खुलं खुलं सांगत जा की माणसाला, उगं काहीतरी कळून देत जा की रवली तुली तरी.
सांग ना ग,
आता
मी काय म्हणले हो?
काहीतरी म्हणत होती ना तू, काहीतरी फायजी म्हणत होती ना,
काय पाहिजे म्हणलं होतं?
काहीतरी म्हणते एवढं.
काय नाही पाहिजे म्हणलं ना, नाही म्हणलं काय.
घराण्याच मी घराण्याच आहे बाबा तुमचे. येतात आणि कवा शांत रीतीने बसलात, काही स्वयंपाक पाणी करू लागली, उलट खाऊ लागली, पिऊ लागली, आलं की हाय का काय कावऱ्या बावऱ्या कावऱ्या बावऱ्या करायचं की टुचुक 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 काहीतरी खोडी करीत राहायच्या की पळून जायचं. अरे काय आहे? आता काय मागायची मागा की मग, खुल्लं खुल्लं मागा की.
मागणार काय ते खुल्लं खुल्लं. हा
मी मला कुठं काय मागायचंय? मी काय म्हणलंय का?
नाही ना, तुझं काय म्हणत पुन्हा मायापाशी पिंग घाली तीच
मी नाही काय म्हणलं. मी तुमच्यापाशी का पेंगा घातलाय हो?
काय आहे तर
मी नाही काय म्हणलं. तुम्ही तुमचं म्हणा, तुम्हाला जर काय म्हणायचं असलं तर.
माग, तुला काय मागायचं पटकन.
मला नाही ना काय मागायचं.
नाही तुमचे नखरे चालले ते जरा, नखरे तुमचे बघावंच लागते मला, खरंच बघावं लागते तुमचे तुम्ही जरा.
तुमच्या काय डोक्यावर परिणाम झाला, गिन्यान गेलेलं का?
हा,
तुम्हाला म्हणलं होतं ना म्हणा म्हणून, मला कशाला मध्ये घेतात?
तुमचे नखरे चालले तर नखरे तुमचे,
क्वार्टर नाही केलं मी.
तुम्ही म्हणा ना, क्वार्टर घेऊन येऊन म्हणा, मला मध्ये घेऊन.
नखरे नखरे. हा, लय नखरे तुमचे,
बरं आलो आलो मग मी, थांब जरा जाऊन.
नखरे तुमचे र.
हं?
किती त्याच्यावर ढकली ते किती त्याच्यावर ढकली ते किती त्याच्यावर ढकली.
काही नाही, मग येतो आम्ही.
जा, निघा निघा.
निघा.
इकडे पागल आहेत का हो तुम्ही? तुमच्याच्याने म्हणणं होत नाही, मला कशाला समोर घेत असता तू?
मग आता काय करायचं?
आता आता गपचूप जाऊ आणि तुम्ही क्वार्टर घेऊन या आणि मग तुमचं तुम्ही माहीत, मी येणार नाही पुन्हा सोबत.
ब- बरं बरं.
चला आता काय करा, मला घरी सोडा आणि क्वार्टर घेऊन येऊन लगेच मला. चला.
बरं बरं.
चला चला, पटकन चला.